नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता हा प्रताप टायर बदलत असतो. आबासाहेब म्हणत असतात, अरे पटकन बदल की, किती वेळ लागतोय तुला? तेव्हा प्रताप बोलतो, आबासाहेब सॉरी, मी आता तुम्हाला सगळं खरं खरं सांगतो. मी तुम्हाला इकडून जाऊ देऊ शकत नाही. हे ऐकून तर आबांना धक्काच बसतो. ते बोलतात, पण का? तेव्हा प्रताप बोलतो, कारण हा आपल्या प्रियाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ती पारू तिकडनं तुम्हाला इकडं भेटायला येते आणि जोवर ती इकडे येणार नाही तोवर मी तुम्हाला जाऊ देणार नाही. तेव्हा आबासाहेब बोलतात, काय म्हणजे हे सगळं तू मुद्दाम केलंस? म्हणजे टायर पंक्चर झाल्या, स्टेपनी बदलूया, ही सगळी नाटकं तू पारूच्या येण्यासाठी केलीस? तेव्हा प्रताप बोलतो, हो मी केलं नाटक, पण सॉरी, मी तुम्हाला इकडून जाऊ देऊ शकत नाही, मला माफ करा. तेव्हा आबासाहेब खूपच चिडतात आणि बोलतात, कोण पारू? मी कोणत्या पारू बिरूला ओळखत नाही, चल निघूया इकडून, मी इथं कुणासाठी बी थांबणार नाही. तेव्हा प्रताप बोलतो, अहो आबासाहेब, मी तुमच्यासमोर हात जोडतो, एक थोडा वेळ थांबा. पण आबासाहेब ऐकायलाच तयार नसतात. ते बोलतात, प्रताप तुला माहिती आहे त्या लोकांशी माझा काही एक संबंध नाही आहे आणि मी कोणासाठीच थांबणार नाही. देव जरी खाली आला आणि त्याने जरी मला सांगितलं ना तरी त्याचं देखील मी ऐकणार नाही. मला तर हे कळत नाहीये तू त्यांची बाजू का घेतोयस? हे सगळं करताना तुला लाज वाटत नाही? चला पटकन गाडीत बसा, असं म्हणतच ते आता गाडीत बसतात आणि गाडीत चालवणार तेवढ्यातच तिथे पारू येते. पण पारूला बघून आबासाहेब तिकडून गाडी फिरवू लागतात. पण तेवढ्यातच ही पारू त्यांच्या गाडीच्या समोर येते आणि बोलते, आबासाहेब थांबा, प्लीज थांबा, गाडी बंद करा. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, मिहीर सगळे पुरावे घेऊन अहिल्याच्या घराच्या दिशेने निघालेला असतो. पण रस्त्यातच त्याचा मोठा ॲक्सिडेंट होतो. एक टेम्पोवाला त्याचा ॲक्सिडेंट करतो. ॲक्सिडेंट झाल्यानंतर ट्रक ड्रायव्हर दिशाला फोन करतो आणि बोलतो, मॅडम तुमचं काम झालंय. आणि ही बातमी ऐकून दिशाला इतका आनंद झालेला असतो, ती मनातल्या मनात बोलते, आदित्य आता तू काही एक प्रयत्न कर, हे लग्न काय तू थांबू शकणार नाहीस. तो नालायक मिहीर मला क्रॉस करण्याचा प्रयत्न करत होता, पण तो विसरला. मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काहीही करू शकते. तेवढ्यातच तिथे आदित्य येतो. तो प्रीतमच्या जवळ येतो आणि त्याच्या कानात बोलतो, प्रीतम तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, पारू गेली आबासाहेबांना आणायला आणि मला खात्री आहे तू दिशाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायच्या आत ती नक्कीच परत येईल. तेवढ्यातच गुरुजी बोलतात, चला गणेश पूजनला सुरुवात करूया. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, पारू आबासाहेबांच्या समोर हात जोडते. आबासाहेब बोलतात, तू इकडे का आलीयस आणि मला एक सांग, तू स्वतःला कोण समजतेस? ए पारे, तुला काय वाटलं मी तुझ्या मर्जीप्रमाणे वागेन? चल निघ इकडून. तेव्हा पारू बोलते, आबासाहेब अहो एकदा माझं ऐकून तरी घ्या. आबासाहेब बोलतात, ए जा इकडून, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये, कारण तू सुद्धा त्या लोकांच्यात शामिल आहेस.
अगं मी तुला माझ्या मुलीची जागा दिली, पण तू काय केलंस? मला फसवलंस. तेव्हा पारू बोलते, आबासाहेब मी तुमच्याकडे माझा हक्क मागायला आली आहे. तुम्ही मला स्वतःची मुलगी मानले ना, आणि तोच हक्क मी तुमच्याकडे मागायला आली आहे. आणि मुलीला अशा रिकाम्या हाताने पाठवायचं नसतं. आबासाहेब, आज प्रीतम सरांचं लग्न आहे आणि मी प्रिया मॅडमला इकडून घेऊन जायला आली आहे. प्लीज मला त्यांना इकडून घेऊन जाऊ द्या. तेव्हा आबासाहेब बोलतात, वाह, बाप मुलीचं नातं जोडून पुन्हा मला फसवायला बघतीयस? तुला काय वाटलं तुझ्या गोड गोड वागण्याला मी पुन्हा फसेन? अजिबात नाही, मी अजिबात फसणार नाही. प्रिया तुझ्याबरोबर कुठेच येणार नाही, मी तिला पाठवणार नाही. जा इकडून. आणि तुझ्या बाईला देवी आई देवी आई म्हणतेस ना, ती देवी आई म्हणण्याच्या लायकीची नाहीये. अगं तिला माणूस म्हणायची सुद्धा मला लाज वाटते. तेव्हा पारू बोलते, आबासाहेब प्लीज असं बोलू नका. माझ्या देवी आई तशा नाही आहेत, त्या अगदी त्यांच्या भावासारख्याच आहेत, तुमच्यासारख्या आहेत. त्यावर आबासाहेब बोलतात, अगं तुला माहीत नाहीये ती बाई किती लबाड आहे. स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिने गावातली जमीन विकली. अगं माझी लहानगी मुलगी प्रिया तिला ओझे वाटली आणि तिला तसं सोडून निघून गेली. ही बाई कसली आली देवी आई? देवी आई म्हणण्याच्या ही लायकीची नाहीये बाई. आणि अशा प्रकारे आबासाहेब 20 वर्षापूर्वीचा इतिहास सांगू लागतात. आपण पाहतो तर काय, आबासाहेब छोट्या प्रियाला घेऊन हॉलमध्ये बसलेले असतात. त्यांच्यासमोर तिथेच अहिल्यासुद्धा बसलेली असते. आबासाहेब प्रियाला म्हणत असतात, प्रिया आता आपल्या गावामध्ये मोठमोठे हॉटेल्स, कॉलेजेस होणार आहेत, त्यामुळे शहरात जाण्याची कोणालाच गरज नसणार आहे. असं म्हणत असते. आता अहिल्याकडे बघू लागतात आणि बोलतात, अहिल्या आज जर लक्ष्मी असती तर किती बरं झालं असतं, पण जाऊ दे, आई नाहीये म्हणून काय झालं, तिची आत्या तर आहे, तू तर आहेस, आणि मला खात्री आहे तू तिला आईची कमी कधीच भासू देणार नाहीस. सख्या आई एवढंच प्रेम तू तिला करशील. आणि तेवढ्यातच तिथे श्रीकांत येतो बॅग घेऊन. ते पाहून तर आबासाहेबांना खूप मोठा धक्का बसतो. ते बोलतात, तुम्ही दोघे बॅग घेऊन कुठे चाललाय? तेव्हा अहिल्या बोलते, मुंबईला. आबासाहेब बोलतात, मुंबईला का? तुमची काही महत्त्वाची कामं आहेत का? पण अहिल्या तुला एक सांगतोय, तुझं काम झालं की पटकन ये. कसं आहे, पुढे आपल्याला खूप मोठी मोठी कामं करायची आहेत, हॉस्पिटल बांधायचं आहे, शाळा बांधायची आहे, आणि या सगळ्यामध्ये मला तुझी फार गरज लागणार आहे. तेव्हा अहिल्या बोलते, आम्ही तिकडे कायमचं चाललोय. कसं आहे ना, हे सगळं उभं करण्यासाठी आपल्याला खूप मोठा फंड लागणार आहे. आपण आपली सगळी शेती जरी विकली ना तरी इतका मोठा फंड नाही उभा करू शकत. त्यामुळे मी मुंबईला चालली आहे. माझ्या डोक्यात ना खूप चांगला बिझनेस प्लॅन आहे, त्यामधून आपल्याला खूप पैसे मिळतील आणि आपण हे सगळं करू शकू. आणि हे सगळं ऐकून तर आबासाहेबांना खूप राग येतो. ते बोलतात, अच्छा आता तुला पैसा कमवायचा आहे तर बिझनेस करून, समाजसेवा करायची नाहीये तर. अच्छा आत्ता माझ्या लक्षात आलं, तुला प्रिया नकोय, मी नकोय. आणि प्रियाच्या आईला दिलेल्या वचनाचं काय?
अगं तू सगळ्या गावाला वचन दिलं होतंस, आयुष्यभर गावाची सेवा करशील म्हणून. त्या शब्दाचं काय झालं, त्या वचनाचं काय झालं? पण अहिल्या काय त्यांचं ऐकत नाही. ती बोलते, सयादादा मला जावंच लागेल. आणि हे सगळं ऐकून तर सयादादाला इतका राग येतो, तो बोलतो ठीक आहे जा, खुशाल जा, पण एक लक्षात ठेव, तिकडे गेल्यावर पुन्हा मला तुम्ही दोघांनी तोंड दाखवायचं नाहीये. आणि अशा प्रकारे घडलेला सगळा प्रकार आबासाहेब पारूला सांगतात. तेव्हा पारू बोलते, आबासाहेब माफ करा, पण तुम्ही तुमच्या बहिणीला ओळखण्यात फार मोठी चूक केली आहे. आबासाहेब तुम्हाला पूर्ण गोष्ट नाही माहिती, तुम्हाला फक्त नाण्याची एक बाजू माहिती आहे. प्रिया मॅडम, मी इथे तुमच्या बाबांचा अपमान करायला नाही आलेली. भावा बहिणींमध्ये जो काही दुरावा निर्माण झालाय, जो काय गैरसमज झालाय तो मिटवायला आली आहे. तेव्हा आबासाहेब बोलतात, ते पारे बंद कर, मला माहिती आहे त्या अहिल्यानेच तुला इकडे पाठवलंय ना. तेव्हा पारू बोलते, नाही आबासाहेब, देव्याईला माहितीसुद्धा नाही आहे मी इकडे आली येते. 20 वर्षापूर्वी जे काही झालं ना तेच मी तुम्हाला सांगायला आली आहे. प्रिया मॅडमच्या आई गेल्या, त्यांना जो आजार झाला होता तो साधाच होता, पण गावामध्ये दवाखाना नव्हता म्हणून प्रिया मॅडमची आई गेली. आबासाहेब तुमचं स्वप्न होतं ना या गावामध्ये रस्ता, दवाखाना, शाळा सगळं झालं पाहिजे, आणि तुमचं हे स्वप्न देवी पूर्ण करायचं होतं. तुमच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर झाला होता. तसं बघायला गेलं तर तुम्ही लय प्रयत्न केले, बँकांच्या चकरा मारल्या, खूप लोकांना भेटला, पण तुमच्या हाती काहीच नाही लागलं. आणि तुमच्याकडे फक्त शेवटचा पर्याय होता, तुमची सगळी जमीन विकणं, आणि ते माझ्या देवीला मान्य नव्हतं. आणि म्हणूनच देवींना पैसे कमवायचे होते, पण हे गावात राहून शक्य नव्हतं, म्हणून त्या शहरात निघून गेल्या. तेव्हा आबासाहेब बोलतात, मला एक सांग, तिने काय केलं? मी ॲटलिस्ट प्रयत्न तरी केला. मी या 20 वर्षामध्ये सगळं उभं केलं, शाळा, हॉस्पिटल, रस्ता सगळं बांधलं, आणि यामध्ये फक्त मला एका संस्थेने मदत केली, ती संस्था म्हणजे यस फाउंडेशन. तेव्हा पारू बोलते, यस फाउंडेशन म्हणजे माहिती आहे का तुम्हाला काय आहे? यस म्हणजे सयाजीराव फाउंडेशन, आणि ही संस्था माझ्या देवी चालवतात. आणि हे सगळं ऐकून तर आबासाहेबांना धक्काच बसतो. त्यांना अहिल्याची बाजू आता कळून चुकलेली असते, त्यामुळे ते प्रियाला पाठवण्यासाठी तयार होतात. तेव्हा आता पारू हे लग्न कसं मोडते ते पाहणं रंजक ठरेल. आणि आजचा भाग इथे संपतो.